मित्रांनो, मी स्वास्तिक पारधी ITCMAARSमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या धान पिकामध्ये आहोत आणि आपण पाहत आहात की धानाचे वरचे जे शेंडे आहेत हे पूर्णपणे जडल्यासारखे दिसत आहेत. तर ह्या मागचा कोणत्याही प्रकारचा रोग नाही आहे, खोडकिडा किंवा करपा अशा प्रकारचा कोणत्याही प्रकारचा रोग नाही आहे. तर हे होण्यामागचा एकच कारण आहे की जे आपले सकाळ सकाळी शेतकरी मित्र इथं खते, युरिया किंवा इतर खते आपल्या शेतामध्ये फवारणी करत असतात, तर काय होत असते, सकाळ सकाळी जे दवबिंदू जे सडे असतात आणि जे ओस असते त्या पानावर चिकटलेली असतात, हे पाण्याचे थेंब असतात आणि शेतकरी मित्र आपल्या शेतामध्ये जे खताची फवारणी करत असतात तर त्या शेंड्यावर पूर्णपणे जे पाणी असल्याच्या कारणाने हा खत पूर्ण चिटकून जात असते आणि ते चिटकल्याच्या नंतर दुपारच्या वेळी ते पूर्ण याच्यामध्ये समावून जात असते आणि हा पूर्ण जडल्यासारखा होत असते. तर शेतकरी मित्र, आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की आपण जे खताची फवारणी करत असतो ते सकाळ सकाळी करायची नाही आहे, तर थोडासा या पाण्याचे जे ओस पडलेले असतात, जे बुंद असतात, ते पाणी निघून गेल्यावरच आपल्याला त्या खतांची फवारणी करणे आहे, नाहीतर आपल्या शेताची अवस्था याप्रमाणे होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्ले स्टोअरवरून आजच ITCMAARS application install करा व अन्य समस्यांसाठी आमचे टोल फ्री क्रमांक 18001030545वर संपर्क साधा.